मित्र हो, चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. क्रांती आणि प्रतिक्रांती, लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भाग नऊ. राजहत्या किंवा प्रतिक्रांतीचा जन्म, ब्राह्मणवादाचा विजय. एक, बौद्ध धर्माविरुद्ध ब्राह्मणी उठाव म्हणजे बंड. भारताबाबत बोलताना प्राध्यापक ब्लूमफिल्ड यांनी वेदांचा धर्म या विषयावरील व्याख्यानांची सुरुवात भारत ही एकाहून अनेक अर्थांनी धर्माची भूमी आहे यांचे स्मरण करून केली आहे. आपल्या स्वतःच्या साधनांच्या साह्याने भारताने अनेकविध धर्म आणि पंथ निर्माण केले आहेत. दुसऱ्या एका अर्थानेही भारत ही धर्माची भूमी आहे. इतरत्र कोठेही धार्मिक श्रद्धांनी आणि आचारांनी जीवनाच्या सर्व क्षेत्रात समावेश केलेला दिसत नाही. या निवेदनात फार मोठे सत्य आहे. भारत ही धर्माच्या संघर्षाची भूमी आहे असे जर त्यांनी म्हटले असते तर ते सत्याच्या अधिक समीप ठरले असते, कारण भारताच्या इतिहासाइतका धर्माचा प्रभाव इतर कोणत्याही देशातील इतिहासावर दिसून येत नाही. भारताचा इतिहास हा बौद्ध धर्म आणि ब्राह्मणी धर्म यामधील मरणांतिक संघर्षाचा इतिहास आहे. या सत्याची इतकी उपेक्षा झाली आहे की कोणीही त्याला सहजगत्या मान्यता देणार नाही. इतकेच नव्हे तर ही गोष्ट सर्वस्वी फेटाळून लावणारे थोडेफार निघणार नाहीत. यासाठी मी या ठिकाणी भारताच्या इतिहासातील काही महत्त्वाच्या गोष्टी सांगू इच्छितो, कारण जो कोणी भारताचा इतिहास जाणू इच्छितो त्याला भारताचा इतिहास हा ब्राह्मण धर्म व बौद्ध धर्म यांच्या प्रभुत्वासाठी झालेल्या संघर्षाखेरीज इतर काही नाही हे समजणे आवश्यक आहे. भारताच्या इतिहासाची सुरुवात भारतावर आर्याचे आक्रमण, त्यांनी भारताला आपले वसतिस्थान बनवणे आणि आपली संस्कृती तेथे स्थापन करणे येथून होते. असे मानले मानले जाते की आर्याचे गुण कोणतेही असोत, त्यांची संस्कृती, त्यांचा धर्म, त्यांची समाजव्यवस्था काहीही असो, पण आपणास त्यांच्या राजकीय इतिहासाचे फार कमी ज्ञान आहे हे निश्चित.
आर्य हे अनार्यापेक्षा श्रेष्ठ होते असा दावा केला जातो, परंतु आर्यांनी आपल्या राजकीय इतिहासाबाबत बोलण्यासारखे फारसे काही ठेवले नाही हे खरे आहे. भारताचा राजकीय इतिहास नाग नावाच्या अनार्यांच्या उदयापासून सुरू होतो. हे नागराजे फार शक्तिमान होते. त्यांना आर्य जिंकू शकले नाहीत. आर्यांना त्यांच्याशी शांतता करावी लागली व त्यांना आपल्या समान दर्जाचे मानावे लागले. प्राचीन काळात भारताने जी काही कीर्ती आणि गौरव प्राप्त करून घेतला त्याचे श्रेय या अनार्य नागांनाच द्यावे लागेल. या नागांनीच भारताला जगात महान व गौरवशाली बनविले. भारताच्या इतिहासातील पहिला टप्पा मगध राज्याच्या ख्रिस्तपूर्व सहाशे बेचाळीसमध्ये झालेला उदय हा आहे. मगध राज्याचा संस्थापक शिशुनाग हा होता. हा शिशुनाग अनार्य नागवंशांचा होता. या शिशु घराण्याच्या कारकिर्दीत छोट्या मगध राज्याचा विस्तार खूप मोठा झाला. या घराण्यातील पाचवा राजा बिंबिसार याच्या कारकिर्दीत मगध राज्याचे रूपांतर साम्राज्यात झाले. त्याला मगध साम्राज्य असे नाव प्राप्त झाले. शिशुनाग घराण्याचे राज्य ख्रिस्तपूर्व चारशे तेरापर्यंत अस्तित्वात होते. यावर्षी शिशुनाग घराण्यातील राजा महानंद यास नंद नावाच्या एका साहसी तरुणाने ठार केले. नंदाने मगध साम्राज्य बळकावले व नंद घराण्याची सत्ता चालू केली. या नंद घराण्याची सत्ता ख्रिस्तपूर्व तीनशे बावीसपर्यंत होती. शेवटचा नंद घराण्यातील राजाला चंद्रगुप्ताने पदच्युत केले व मौर्य घराण्याची सत्ता मगध राज्यावर स्थापन झाली. चंद्रगुप्त हा शिशुनाग घराण्यातील शेवटच्या सम्राटाचा नातलगच होता. याचा अर्थ असा होतो की चंद्रगुप्ताने पुन्हा नाग घराण्याची सत्ता मगध साम्राज्यावर स्थापन केली. मौर्य घराण्याने त्यांच्या विजयी मोहिमांनी मगध साम्राज्याचा विस्तार प्रचंड प्रमाणात केला. अशोक सम्राटाच्या काळात हे मगध साम्राज्य इतके विस्तार पावले होते की मगध साम्राज्याला अशोकाचे साम्राज्य असे मानले जाऊ लागले. त्यावेळी प्रचार प्रचारात असलेल्या धर्मापैकी बौद्ध धर्म असल्याचे ब्राह्मणी धर्माचे स्वरूप टिकून राहिले नाही. अशोकाने बौद्ध धर्माला राजधर्म बनविला. ब्राह्मणी धर्माला हा फार मोठा धक्का होता. अशोकाच्या राज्याचा ब्राह्मणांना राजाचा आश्रय राहिला नाही व त्यांची दुय्यम आणि दुर्लक्षित म्हणून गणना होऊ लागली.
खरे तर ते दडपले गेले असेही म्हणता येईल, कारण अशोकाने ब्राह्मणी धर्माचे प्रमुख अंग असलेल्या सर्व प्रकारच्या प्राण्यांना यज्ञात बळी देण्याच्या पद्धतीवर बंदी घातली. ब्राह्मणांनी राजाश्रय तर गमावलाच, पण शिवाय त्यांचा उपजीविकेचा धंदाही बंद झाला, कारण दक्षिणा घेऊन यज्ञांचे पौरोहित्य करणे हा त्यांचा मूळ पेशा होता व दक्षिणा म्हणून त्यांना फार मोठी रक्कम मिळत असे. ते त्यांचे सर्वात महत्त्वाचे उपजीविकेचे साधन होते. मौर्य साम्राज्यात अस्तित्वात होते तितकी एकशे चाळीस वर्ष ब्राह्मण हे दडपलेले व पददलित वर्ग म्हणून जगले. त्यामुळे बौद्ध शासन विरुद्ध बंड करणे याशिवाय दुसरा कोणताही मार्ग हाल अपष्टा सोसणाऱ्या या ब्राह्मणांना राहिला नाही. पुष्यमित्राने मौर्य घराण्याविरुद्ध बंड केले. त्याचे आणखी एक खास कारण असे होते की पुष्यमित्राचे शृंग हे गोत्र होते. शृंग हे सामवेदी ब्राह्मण होते. शृंगाचा प्राणीमात्राच्या आहुतीवर, सोमयज्ञावर विश्वास होता. सर्व मौर्य साम्राज्यात पशूंची आहुती देण्यावर बंदी होती. अशोकाच्या स्मृतिशिलेवर ही बंदी कोरलेली आहे. त्याविरुद्ध शृंग गोत्रियांचा राग असणे स्वाभाविक होते. त्यामुळे बौद्ध समाज नष्ट करून ब्राह्मणांची अवनती टाळावी हे सामवेदी ब्राह्मण म्हणून पुष्यमित्राचे ध्येय होते, यात नवल नाही. बौद्धांच्या राज्यातील ब्राह्मणांच्या होणाऱ्या हालातून ब्राह्मणांना मुक्त करणे, ब्राह्मणी धर्माचे पुनर्जीवन करणे हे पुष्यमित्राचे ध्येय होते. पुष्यमित्राने केलेल्या राजहत्येचा उद्देश राजधर्म म्हणून बौद्ध धर्माचे स्थान नष्ट करणे आणि ब्राह्मणांना भारताचे सार्वभौम शास्ते बनवायचे हो हा होता. ब्राह्मणी धर्माच्या मागे राजसत्ता उभी केली तर ब्राह्मणील धर्माचा बौद्ध धर्मावर विजय प्र प्राप्त करता येईल हा पुष्यमित्राचा विचार होता. त्याचे आणखी दोन पुरावे देता येईल. पुष्यमित्राचा स्वतःचा आचार म्हणजे वर्तन हा पहिला पुरावा आहे. पुष्यमित्राने सत्तेवर येताच अश्वमेध यज्ञ केला, घोड्याची आहुती देणे. हा वैदिक विधी फक्त सार्वभौम सम्राटाद्वारा करता येत असे. व्हिन्सेंट स्मिथ यांनी म्हटल्याप्रमाणे प्राणी मात्राच्या जीवनाचे अतिशयोक्त पावित्र्य हे बौद्ध धर्माचे अत्यंत महत्त्वाचे वैशिष्ट्य होते आणि त्यामुळे अशोकाच्या वैशिष्ट्यपूर्ण कायद्याने रक्तमय आहुती देणाऱ्या यज्ञावर बंदी घालण्यात आली. अशा प्रकारचे यज्ञात बळी देणे हे काही ब्राह्मण ब्राह्मण पूजेत अत्यंत महत्त्वाचे व आवश्यक मानले जाई.
सनातनी ब्राह्मणांना अशी आहुती देणे हे आत्मरक्षणासाठी आवश्यक वाटे. पुष्यमित्राने केलेला अश्वमेध यज्ञ ही या बंदीवरील ब्राह्मणी धर्माची पहिली प्रतिक्रिया होती. या यज्ञाचा विकास पुढे पाच शतकांनी समुद्रगुप्ताचा व त्यांच्या वारसांच्या काळात झाला. पुष्यमित्राने सत्तेवर आल्यावर बौद्धावर व बौद्ध धर्मावर भयानक अत्याचाराची विषारी मोहीम सुरू केली. हा याचा दुसरा पुरावा. पुष्यमित्राच्या काळात बौद्धांचा किती निर्दयपणे छळ करण्यात आला त्याचा पुरावा पुष्यमित्राने बौद्ध भिक्खूबाबत काढलेल्या एका जाहीर आदेशावरून मिळतो. पुष्यमित्राने प्रत्येक बौद्ध भिक्खूचे शिर आणून देणाऱ्यास शंभर सोन्याची नाणी बक्षीस देणारा आदेश काढला होता. डॉक्टर हरिप्रसाद शास्त्री यांनी पुष्यमित्राच्या बौद्धांच्या छळाबाबत म्हटले आहे की सनातनी व कर्मठ शृंग साम्राज्याच्या काळात बौद्धांचा जो छळ झाला त्याचे वर्णन करण्यापेक्षा कल्पनाच करणे योग्य होईल. चीनी अधिकाऱ्यांच्या माहितीप्रमाणे अजूनही बौद्ध पुष्यमित्राच्या नावाचा उच्चार शाप देऊन करतात. पुष्यमित्राची क्रांती ही फक्त राज्यक्रांतीच असती तर त्याला बौद्ध धर्मीयांच्या छळाची मोहीम काढणे आवश्यक नव्हती. ही छळाची मोहीम गझनीच्या महमदाने महमदाने हिंदू विरुद्ध काढलेल्या छळाच्या मोहिमे मोहिमेपेक्षा निराळी होती. पुष्यमित्राचा उद्देश मुख्यतः बौद्ध धर्म नष्ट करून ब्राह्मणी धर्माची स्थापना करणे हाच होता. याचा हा परिस्थिती प्र परिस्थितीजन्य पुरावा आहे. पुष्यमित्राच्या मौर्याच्या विरुद्ध क्रांतीचे मूळ उद्दिष्ट बौद्ध धर्म नष्ट करून त्याच्या जागी ब्राह्मणी धर्म प्रस्थापित करणे हे होते. याचा पुरावा मनुस्मृतीला कायदा म्हणून दर्जा देण्याची घोषणा हा आहे. मनुस्मृती ही विषय ईश्वरी आहे असे मन मानण्यात येते. मनुस्मृती स्वयंभू निर्मात्याने मनूला सांगितले आहे आणि मनूने ती मानवांना सांगितली असे सांगण्यात येते की ही गोष्ट प्रत्यक्ष मनुस्मृतीतही सांगण्यात आली आहे. कोणीही या दाव्याची सत्यता पडताळून पाहण्याचा प्रयत्न केला नाही. त्याचा परिणाम भारताच्या इतिहासात मनुस्मृतीचे स्थान, महत्त्व व गाभा काय त्याबद्दल जाणीव निर्माण करण्यात पूर्ण अपयश आले. मनुस्मृती ही हिंदू समाजातील सर्वात मोठ्या क्रांतीचे प्रतीक आहे, तरीही भारतीय इतिहासकारांनी यात अपयश आले आहे. मनुस्मृतीने तिच्या लेखनाच्या उगमाबाबत केलेला दावा हा पूर्णपणे खोटा व फसवणूक करणारा आहे आणि या खोट्या दाव्यातून निर्माण झालेल्या धारणा या टिकण्यासारख्या नाहीत.
भारताच्या प्राचीन इतिहासात मनु या नावाला फार मोठी प्रतिष्ठा आहे. या प्राचीन नावाची प्रतिष्ठा या स्मृतीला लाभावी म्हणून मनूचे नाव त्याला जोडण्यात आले. हा लोकांना फसविण्यासाठी केलेला बनाव आहे हे संशयातील आहे. मनुस्मृतीवर प्राचीन काळाच्या रीतीप्रमाणे भृगु घराण्याच्या नावाची सही आहे. भृगुने रचलेली संहिता मनूची धर्मसंहिता हे या ग्रंथाचे खरे शीर्षक आहे. या संहितेच्या प्रत्येक प्रकरणाच्या शेवटी भृगूचे नाव आहे आणि त्यामुळे आपणाला या संहितेच्या लेखकांच्या घराण्याचे नाव माहीत झाले आहे. या ग्रंथात त्याचे स्वतःचे नाव कोठेच सांगण्यात किंवा उल्लेख करण्यात आलेला नाही, परंतु तरीही ते अनेकांना माहीत होते. इसवी सनाच्या चौथ्या शतकात नारद स्मृतीच्या लेखकाला हे नाव माहीत होते आणि त्याने हे गुप्त नाव प्रगट केले. नारदाच्या माहितीप्रमाणे मनुस्मृतीचा लेखक सुमती भार्गव हा आहे. सुमती भार्गव हे दंतकथेतील नाव नाही, ती ऐतिहासिक व्यक्ती असली पाहिजे, कारण मेघतिथी या भाष्यकाराने मनु हे एका व्यक्तीने धारण केलेले नाव आहे असे म्हटले आहे. याप्रमाणे मनु हे नाव सुमती भार्गव या व्यक्तीने धारण केलेले नाव होते व ही व्यक्तीच मनुस्मृतीची लेखक होती. या सुमती भार्गवने ही संहिता कधी तयार केली या रचनेची निश्चित फळ या रचनेचा निश्चित काळ सांगणे शक्य नाही, परंतु ज्या काळात ही संहिता लिहिली गेली त्याबद्दल सांगता येईल. ज्यांचा अधिकार निर्विवाद आहे अशा विद्वानांच्या म्हणण्याप्रमाणे सुमती भार्गवाने ही संहिता ख्रिस्तपूर्व एकशे सत्तर ते एकशे पन्नास या काळात लिहिली असावी व तिला मनुस्मृती हे नाव जाणीवपूर्वक दिले असावे. पुष्यमित्राने मौर्यांच्या बौद्ध शासनाविरुद्ध ब्राह्मणी क्रांतीची तत्त्वे ग्रंथित करणाऱ्या मनुस्मृतीला कायद्याचे स्वरूप दिले. ब्राह्मणी व्यवस्थेचे व्यवस्थेचे मनुस्मृती हे स्वरूप होते आणि पुष्यमित्रांची क्रांती ही वैयक्तिक सहवादातून केलेली नसून ती ब्राह्मणी विरुद्ध संस्कृतीच्या स्थापनेसाठी केली होती. ही गोष्ट मनुस्मृतीच्या काळात खालील वैशिष्ट्यावरून स्पष्ट होते. पहिली गोष्ट ही की पुष्यमित्राच्या काळात मनुस्मृतीचा नवीन कायद्याची संहिता म्हणून अंमल झाला. मनुस्मृतीच्या पूर्वी मानव धर्मसूत्र नावाची संहिता अस्तित्वात होती आणि मनुस्मृती त्यावरच आधारलेली आहे असेही एक मत आहे, परंतु मानव धर्मसूत्रेचे अंशही कोठे न मिळाल्याने हे मत अग्राह्य ठरविण्यात आले.
मनुस्मृतीपूर्वी आणखी दोन ग्रंथ अस्तित्वात होते. एक मानव अर्थशास्त्र किंवा मानव राज्यशास्त्र किंवा मानव राजधर्मशास्त्र. दुसऱ्या ग्रंथाचे नाव मानव गृह्यसूत्र असे होते. विद्वानांनी त्यांची मनुस्मृतीशी तुलना केलेली आहे. महत्त्वाच्या बाबतीत मनुस्मृती व या ग्रंथात वेगळेपण तर आहेच, पण अनेक ठिकाणी सर्व बाबतीत या दोन ग्रंथातील तरतुदी आणि मनुस्मृतीतील तरतुदी यात परस्पर विरोध आहे. यावरून हे स्पष्ट होते की मनुस्मृती ही नव्या राज्यातील नवी आचारसंहिता आहे. पुष्यमित्राची नवी राजवट बुद्ध धम्माविरोधी होती याचा पुरावा मनुस्मृतीत बौद्ध आणि बौद्ध धम्मा यांच्या विरुद्ध जे उल्लेख आहेत त्यावरून स्पष्ट होते. मनुस्मृतीतील खालील तरतुदी पहा. नऊ पॉईंट दोनशे पंचवीस जे लोक नास्तिक किंवा पाखंडी बौद्ध आहेत त्यांना राजाने राज्यातून हाकलून द्यावे. नऊ पॉईंट दोनशे सव्वीस वेषांतरित दरोडेखोर राज्यात राहून सतत त्यांच्या गैरकृत्यामुळे प्रतिष्ठित प्रजाजनांना इजा पोचवितात. पाच पॉईंट एकोणनव्वद जे धर्मकृत्यांची उपेक्षा करतात त्यांचा जन्म निरर्थक होय. जे मिश्र जातीच्या संयोगाने जन्माला येतात आणि पाखंडी मताचे संन्यासी आहेत व ज्यांनी आत्महत्या केली आहे अशांच्या आत्म्यांना पाण्याची आहुती देऊ नये. पाच पॉईंट नव्वद ज्या स्त्रियांनी पाखंडी पंथ स्वीकारला आहे त्यांच्या आत्म्यासाठी पाण्याचे तर्पण करू नये. चार पॉईंट तीस गृहस्थाने शब्दानेही पाखंड्याच्या वेदविरोधी तर्किकांचा सन्मान करू नये. बारा पॉईंट पंच्याण्णव वेदावर आधारित नसलेल्या सर्व प्रकारच्या निंदास्पद तत्त्वज्ञानाच्या पद्धती आणि त्यांच्या सर्व परंपरा यामुळे मृत्यूनंतर सद्गती मिळत नाही, कारण त्या आधारावर अंधारावर आधारलेल्या असतात. बारा पॉईंट शहाण्णव वेदाशी मतभेद असणारे जे सर्व सिद्धांत निर्माण होतात आणि नष्ट होतात ते नवे असल्यामुळे अर्थशून्य असतात. हे पाखंडी मताचे ज्यांना उल्लेख म्हणून पाखंडी असा करतो, ज्यांना नव्या राजाने राज्यातून हद्दपार करावे, गृहस्थाने त्यांना जीवनात व मृत्यूनंतर सन्मान करू नये, मग हे ते पाखंडी कोण आहेत? हे नव्या काळातील अर्थशून्य तत्त्वज्ञानाला कोणते? वेदापासून वेगळ्या आधारावर आधारलेले आणि नष्ट होणार असे हे तत्त्वज्ञान कोणते? मनूने वर्णन केलेले पाखंडी हे बुद्धच होते आणि मनूने ज्या तत्त्वज्ञानाला अर्थशून्य असे संबोधले ते बुद्ध धर्माचे तत्त्वज्ञान होते.
कल्लक भट या मनुस्मृतीवरील दुसऱ्या भाष्यकाराने मनुस्मृतीने मनुस्मृतीच्या श्लोकात उल्लेखलेले पाखंडी आणि त्यांचे तत्त्वज्ञान म्हणजे बुद्ध आणि बुद्धवाद होय असे स्पष्ट म्हटले आहे. माझ्या निवेदनाला तिसरा आधार मनुस्मृतीत ब्राह्मणाचे जे स्थान आहे त्यावरून स्पष्ट होतो. मनुस्मृतीतील खालील तर्फ तरतुदी पहा.